जनतेला तुम्ही चंदनासारखा सुगंध देणारं चंदगड कसं बस बसवणार आहात किंवा स्वप्नातलं चंदगड कसं बसवणार आहात?
नमस् नमस्कार. मुळात सांगायचं म्हटलं तर आदरणीय देवेंद्र देवाभाऊ फडणवीस आपले लाडके मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आपले नवनिर्वाचित जे आमदार आहेत आदरणीय शिवाजीभाऊ पाटील साहेब, आमचे नेते आदरणीय माजी राज्यमंत्री आदरणीय भरमूअण्णा पाटील साहेब, आंबेडकर साहेब, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं चंदगडमध्ये ही आपली भाजप शिवसेना युती अगदी चांगल्या प्रकारे आज काम कराली. एक चांगलं शहराचं व्हिजन आमदारांच्या आणि अण्णांच्या माध्यमातून आम्ही सगळ्यां सगळेजण एक व्हिजन तयार करतोय. आम्हाला असं वाटतंय की पंचवीस तीस वर्ष आपण इतर शहरांच्या पेक्षा आपण मागे आहोत. चंदगड ग्रामपंचायत होती, मी उपसरपंच होतो, निधी टक्केवारी घेऊन देऊन आणावा लागायचा. शहराच्या समस्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निधीमधून संपत नव्हत्या, लक्षात घ्या. आम्ही सर्वांनी ठरवलं की हिचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं तर निधी चांगला मिळेल. सुनीलदादा कानेकर शिवाजीभाऊ पाटलांच्या माध्यमातून त्यावेळी मला वाटतं रमेशराव रेडेकर साहेब यांनी विशेष प्रयत्न केले होते. या सगळ्यांच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांनी दोन तीन वेळा आम्ही बहिष्कार टाकला. काही जण बिन चपलाचे एक दोघं तिघे जण आपले ग्राम चंदगडमधील लोक राहिले. ह्या सगळ्यांच्या ह्याच्यातून बाजारपेठ बंद करण्यात आली, रूपांतर आपलं नगरपंचायतमध्ये झाले. आदरणीय मागच्या वेळी आदरणीय शिवाजीभाऊ पाटील आणि आदरणीय माजी आमदार रा राजेश साहेब यांच्यामधून राजेश साहेबांचा विजय झाला. शिवाजीभाऊ थोडक्या मतानं मागे पडले. पाच वर्षाच्या आपण ह्या जर कार्यकाळामध्ये जर बघितलं ना तर आपल्याला वाटतंय की राजेश साहेबांनी पासष्ट कोटीचा निधी दिला तरी म्हणतात रेसिडन्स क्लबसारखी पाच पाच कोटीची निधी लॅप्स झाली. काही म्हटला तरी पन्नास साठ कोटी रुपयाचा निधी तिने आणलाय, त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेत, पण चंदगडच्या समस्या तिथंच राहिल्या. रस्ते गटर हे होत राहणार आहेत, याच्याबद्दल काय विषय नाही. ग्रामपंचायत असताना पण थोड्या प्रमाणात कमी व्हायची, नगरपंचायतमध्ये निधी थोडासा वाढला व्हायची, पण आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा वै शै शैक्षणिक सोयी म्हणा किंवा इतर ज्या सोयी आहेत त्या सोयींच्यामध्ये आम आपण पुढे जाऊ शकलो नाही. आज आम्ही ज्या ठिकाणी आज तुम्ही आम्हाला भेटला आहे त्या ठिकाणी आपलं हे शिक्षक कॉलनी म्हणतोय आपण, अगदी उच्चभ्रू लोकवस्तीचं ठिकाण आहे आणि त्याच्या शेजारी कचरा कंपाऊंड आहे, कचरा ग्राउंड ग्राउंड आहे. ह्याची झळ सगळ्यांनाच बसते. विशेषतः ढेरे कुटुंबांचा जर विचार केला ती पंधरा वीस वर्षे त्या कुटुंबाला त्याचा एवढा त्रास, नाहक त्रास होतोय, बोलायचं नाही आहे. आम्ही शाश्वत विकास जर आपल्याला बघायचा असेल तर जनतेला मुळात ह्याची अडचण होऊ नये ह्या गोष्टींची, अशी जागा आपण शोधून त्याचा प्रस्ताव तयार करून तिथे घनकचरा निर्मूलन, खत निर्मिती कारखाना ह्या सगळे प्रोजेक्ट राबवले पाहिजे, तर आपला शाश्वत विकास होणार आहे. दुसरी गोष्ट, हे एन ए प्लॉट आहेत. आदरणीय मनवाडकर सर, विलास पाटील सरांच्या माध्यमातून मला वाटतं चंदगडमधली पहिली कन्सेप्ट आहे हे एन ए प्लॉटिंग झालेलं हे आहे.
बोलावे तितके कमी असे नेतृत्व पाहायला गेले तर फक्त आणि फक्त आठवतं ते म्हणजे सुनील दादा.
पण मागच्या बॉडीनं इथं तेहतीस के व्हीची लाईन अगदी काही लोकांच्या प्लॉटच्या सेंटरमधून घातली आणि काही नगरसेवक तरी टोटल ते काम करताना इथं पडूनच होते.
त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते केवळ एक नामांकित उद्योजक नाही, तर आपल्या शहरासाठी सतत सामाजिक कार्यात सक्रिय राहणारे, सर्वांच्या मदतीसाठी नेहमी पुढे असणारे व्यक्तिमत्व.
म्हणजे जसं करून काय तेहतीस के व्हीची लाईन जर यांच्या प्लॉटमधून आडवी तिडवी नाही गेली तर यांचं पोटाचं भाग भागणार नाही असं.
बोलावे तितके कमी असे नेतृत्व पाहायला गेले तर फक्त आणि फक्त आठवतं ते म्हणजे सुनील दादा.
त्या लोकांच्या नुकसानीला जबाबदार कोण सांगा?
त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते केवळ एक नामांकित उद्योजक नाही, तर आपल्या शहरासाठी सतत सामाजिक कार्यात सक्रिय राहणारे, सर्वांच्या मदतीसाठी नेहमी पुढे असणारे व्यक्तिमत्व.
खूप प्रयत्न आहेत, प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्याला चंदगड विजन जर बघायचं असेल, आपल्याला फिल्टरेशन प्लांट होता. आदरणीय भाऊनी, शिवाजी भाऊनी चोवीस कोटी रुपयाचा पाण्याचा प्रश्न होता, मार्गी लावला. त्याच्यामध्ये धरणाचं सायपन सायपन पाणी येणार धरणाचं आणि फिल्टरेशन होऊन गावाला आपल्याला मिळणार. छोटे छोटे मुद्दे वाढतात, आमच्या लक्षात येऊन होते, हे कुठल्या पद्धतीनं करायला पाहिजे. अंडरग्राऊंड गटरसाठी छप्पन कोटी रुपये असतील किंवा ब्याऐंशी कोटी रुपये अंडरग्राऊंड लाईट लाईटसाठी असतील असतील म्हणजे वायरिंगसाठी असतील, मागासवर्गीय वसतिगृहासाठी चौदा कोटी रुपये असतील. हे जे निधी आम्ही ऐकतो ना, आज आम्हाला समाधान वाटते की आज बाबा नगरपंचायत आपण चंदगडचं आज बरोबर झालं. जर हे आमदार एकशे त्र्याण्णव कोटी रुपयेचा एक वर्षामध्ये जर निधी देऊ शकतात, पाच वर्षामध्ये काय काय पालट करतील याचा जनतेनं जनता नक्की त्याचा विचार करेल. कारण आता सामाजिक व्यवस्था किंवा समाज समाजामध्ये तेढ करून मतं मागण्याचे दिवस संपले. आज मुलं सुशिक्षित आहेत, प्रत्येकाचा परिवार आता सुशिक्षित आहे, त्यांना आपल्या मुलांना रोजगार निर्मितीसाठी निर्मितीसाठी पुढे होणारा आमदार पाहिजे आहे. आज कानूरमध्ये सात हजार चारशे कोटी रुपयाचा ऊर्जा प्रकल्प मंजूर झाला. तसे तालुक्यामध्ये एक पाच सात प्रकल्प मंजूर झाले तर आपली मुलं नोकरी धंद्यासाठी तिथं लागतील. आज आपली मुलं मुंबई, पुणा, गोवा या ठिकाणी काम करतात, कुटुंब सोडून काम करतात, कौटुंबिक सौख्य त्या मुलांना नाही आहे.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हे सौख्य लाभणार कधी जर रोजगार निर्मिती झाली तर. आज आम आमदार साहेबांचे मुख्यमंत्र्यांशी घनिष्ठ संबंध आहेत, तसे केंद्रीय मंत्र्यांशी घनिष्ठ संबंध आहेत.
आमदार शिवाजी पाटील यांनी चंदगडचे ग्रामदैवत श्री रवळनाथ देवाचं दर्शन घेऊन नारळ फोडत प्रचाराची औपचारिक सुरुवात केली.
या माध्यमातून जे उद्योग व्यवसाय येणार त्याचा पाया रचण्यासाठी ही नगरपंचायत महत्त्वाची आहे.
या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदेगट यांच्यात महायुती झाल्यानं चंदगडमध्ये राजकीय वातावरणाला नवीन दिशा मिळाली.
ही नगरपंचायत फक्त सत्तेसाठी नाही आहे, विकासासाठी पाहिजे आहे. सत्ता काय दहा पक्ष एकत्र येऊन घेतील, परत चंदगड हाय त्या स्थितीमध्ये ठेवतील.
यावेळी बोलताना आमदार शिवाजी पाटील यांनी चंदगड शहरात भारतीय जनता पार्टीला शिंदे गटाच्या शिवसेनेची साथ मिळाल्यानं महायुतीची सत्ता नक्कीच येईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मी कुणाचं कामाचं मोजमाप करत नाही आहे, पण विकास पाहिजे असेल तर सत्तेशिवाय पर्याय नाही आहे.
या कार्यक्रमासाठी महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील कानेकर, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष लक्ष्मण गावडे, सुरेश सातवणकर, सचिन बल्लाळ, शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख पदाधिकारी, महायुतीचे सर्व उमेदवार व कार्यकर्ते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने
ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्याबरोबर गेलं तरच ह्या गोष्टी संपणार आहेत. आज आपल्या हॉस्पिटलचा विषय आहे, शंभर बेडचं हॉस्पिटलची प्राथमिक मंजुरी मिळाली आपल्याला, आयुष्यमान हॉस्पिटलची प्राथमिक मंजुरी मिळाली, लक्षात.
घ्या.
होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर.
ह्या ज्या गोष्टी आहेत ना, आयुष्यमान हॉस्पिटल चंदगडमध्ये येणं स्वप्नात पण कुणाच्या येणार नाही आहे, लक्षात घ्या.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
पण ते पूर्तता आज आमदारांकडून होती, त्यामुळे आज त्यांना पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे.
सोडून आशा चालत राहतू गाडून.